बीडचे संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे राज्याचे वातावरण तापले. संतोष देशमुख यांच्या हत्येला सव्वीस दिवस होऊन गेले, आरोपी पकडले गेले नव्हते म्हणून विरोधक व सत्ताधारी दोघेही आक्रमक होते. काही दिवसांपूर्वी वाल्मिक अण्णा यांनी सरेंडर केले, पण सुदर्शन घुले व सुधीर कृष्ण आंधळे फरार होते. पण सीआयटी आणि एसआयटीच्या प्रकरणांना यश आलं. सुदर्शन घुले व त्यांच्या साथीदारांना सुधीर आंधळे यांच्यातर्फे पकडण्यात आलं. आता या दोघांना कसं पकडलं, सुदर्शन घुले याची टीप देणारे डॉक्टर वायबसे आहेत तरी कोण? चला सविस्तर पाहूया. पहिलं म्हणजे डॉक्टर वायबसे आहे तरी कोण व त्यांनी सुदर्शन घुले यांची टीप कशी दिली? संभाजी वायबसे हा स्वतःचा हॉस्पिटल बीड शहरामध्ये काही वर्षांपूर्वी चालवायचा, मात्र तो नंतर ऊसतोडी मुकादम म्हणून काम करायचा. सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळे यांच्यासोबत तो काम करायचा अशी माहिती आहे. ऊसतोड मुकादम असे काम करत असताना त्या तिघांसोबत डॉक्टरांचा संबंध आला. संभाजी वायबसे सध्या डॉक्टरकीचा व्यवसाय करत नाही. त्यांची पत्नी वकील आहे. त्यांनी काही दिवस सरकारी वकील म्हणूनही काम केलेलं आहे. ते संतोष देशमुख यांची हत्या झाली व त्या दिवसापासून संभाजी वायबसे हे फरार असल्याची माहिती होती. पहिल्या दिवसापासून पोलीस त्याच्यावर लक्ष ठेवून होते, मात्र तो सापडला नव्हता. सुदर्शन घुलेसह संभाजी वायबसे देखील राज्याबाहेर गेले असल्याची माहिती होती. त्याने राज्याबाहेर जाऊन सुदर्शन घुले याला मदत केली. संभाजी वायबसेपर्यंत पोलीस पोहोचले तेव्हा या दोघांची माहिती मिळाली अशी माहिती आहे. या प्रकरणाच्या कुटुंबाला समावेश आहे, याचाही तपास केला जातोय. संभाजी वायबसे हा पोलिसांना नांदेड शहरात सापडला. काल त्याला ताब्यात घेतलं. रात्री त्याला बीडमध्ये आणलं. त्यानंतर त्याची चौकशी झाली. त्यानंतर सुदर्शन घुले, सुधीर सांगळे या आरोपींना पकडण्यात आलं. पण सुदर्शन घुले नक्की कसा पकडला गेला ते पुढे जाणून घेऊयात. पोलीस असे सांगत आहेत की सुदर्शन घुले हा वाल्मिक कराडचा अत्यंत जवळचा आहे आणि तो वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून कामे करतोय असं म्हटलं जातं. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर दहा डिसेंबरला महेश केदार आणि जयराम चाटे यांना देखील अटक करण्यात आली. यानंतर वाल्मिक कराड पुणे सीआयटी समोर एकतीस डिसेंबरला शरण गेला व त्यांना अटक करण्यात आली. तर मुख्य आरोपी सुदर्शन घुले याला पुणे पोलिसांनी अटक केली आहे. संतोष देशमुख हत्येप्रकरणी मास्टरमाइंड सुदर्शन घुले हाच आहे असे बोलून दाखवले जाते. खून, ॲट्रॉसिटी आणि खंडणी या प्रकरणात सुद्धा सुदर्शन घुलेचा मोठा सहभाग असल्याचे स्थानिक माहितीनुसार सांगितले जाते. त्यानंतर फरार आरोपी अज्ञात ठिकाणी लपून बसले होते आणि त्यांनी मोबाईल बंद केले होते. पुढे बीड पोलिसांनी फरार झालेल्या आरोपींची माहिती देणाऱ्यांना बक्षीस देखील देण्याचे प्रसिद्ध पत्रक जाहीर केले. पुढे पोलिसांनी राज्यभर पोलीस आरोपींचा तपास लावून ठेवला. तसेच सीआयटी आणि एसआयटीच्या सुद्धा शोध मोहीम चालूच होती. शुक्रवारी तीन जानेवारीला रात्री महत्वाची गोष्ट म्हणजे संतोष देशमुखच्या हत्येप्रकरणी स्थापन केलेला S I T doctor Sambhaji Waybase आणि त्यांची वकील पत्नी यांची देखील चौकशी केली. तसेच या दोघांनाही नांदेडमधून बीडमध्ये आणून चौकशी करण्यात आली व त्या आधारावर पोलिसांनी सुदर्शन घुलेची माहिती भेटली. अशा प्रकारे पोलिसांमार्फत सुदर्शन घुले पकडला गेला. पण प्रश्न हा आहे की आरोपी तर पकडला गेलेला आहे, पण आरोपींना शिक्षा होईल की नाही आणि सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळेल का? तुम्हाला काय वाटते? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.